नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी दोन शेजारी असणाऱ्या टकले कॉलनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक सोसायटी आहे. गेले पाच दिवसापासून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. सात दिवसाचा गणपती आहे. अतिशय नियोजनबद्ध आणि पारंपरिक असे कार्यक्रम हे रोज या ठिकाणी केले केले जात आहेत. आज महाप्रसादाचा कार्यक्रम होता. संपूर्ण सोसायटी संपूर्ण आपल्या मुलांसहित आपल्या संपूर्ण कुटुंबासहित या ठिकाणी उपलब्ध आहेत. महाप्रसाद झालेला आहे, काही ठिकाणी आता चालूसुद्धा आहे. आपल्यासोबत काही सोसायटीतील महिला वर्ग आहेत. आपण त्यांच्याकडनं या सोसायटीविषयी नक्की कोणकोणते सण सु- साजरे होतात किंवा नक्की सोसायटीविषयी काय प्रतिक्रिया हे जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव हर्षदा उंडाळे, मी टीचर आहे. दोन हजार सोळापासून आम्ही या सोसायटीमध्ये आलो. त्याच वर्षी पहिला गणेशोत्सव साजरा झाला.
बरं.
जसं लहान मूल रंगतं तसं आमच्या सोसायटीमध्ये थोडा छोट्या प्रमाणात झाला, पण हळूहळू हळू अ, खूप उत्साही माणसं आली. त्याच्यामुळे अ, सोसायटीमधला गणेशोत्सवचा उत्साह वाढत गेला आणि कार्यक्रमही छान छान करत गेलेत लोक. आणि जे लोक पुढे होऊन करतात त्यांचं खरंच अभिनंदन, कारण अ, खूप चांगले अ, स्पर्धा ठेवतात मुलांसाठी, अ, महिलांसाठी खेळ ठेवतात. एकंदरीतच गणपतीचे सात आठ दिवस एकदम आनंदात आणि उत्साहात जातात.
बरं, गेले पाच दिवस तर या ठिकाणी अनेक छान छान उपक्रम चालू आहेत. तर त्या उपक्रमाविषयी आपण नक्की काय सांगाल की पहिल्या दिवशी कोणता कार्यक्रम होता, दुसऱ्या दिवशी कोणता होता, तिसऱ्या दिवशी आणि काल आणि आज पाचवा दिवस आहे, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
अ, तसे रोजच कार्यक्रम ठेवतात. सोटाय सोसायटीचे जे मेंबर आहे, कमिटी, गणेशोत्सव कमिटी आहे, ते रोज कार्यक्रम ठेवतात. त्याच्यासाठी महिलांसाठी एक दिवस कार्यक्रम ठेवले होते, लहान मुलांसाठी एक दिवस ठेवले होते. आणि आता इथून पुढे पण अ, नवरात्रामध्ये अ, दहीहंडीचा कार्यक्रम झाला, मध्ये नवरात्रामध्ये पण असणार आहेत. आणि अ, त्याच्यानंतर अ, मला वाटते अ, वार्षिक आमच्या क्रीडा स्पर्धा पण असतात.
बरं.
असे बरेच कार्यक्रम असतात.
बरं, कसं आहे कॉलनीतील जे काय सभासद त्यांचा स्वभाव कसा आहे आणि काय वाटतं नक्की प्रतिक्रिया काय असेल?
सगळेच खूप हौशी आहेत ॲक्च्युली. कारण ठराविक लोकांना थोडं जास्त काम पडतं, मान्य आहे, कारण प्रत्येकाला सहभाग म्हणजे देता येत नाही आपला, कुणाची लहान मुलं, कुणाच्या घरी वयस्कर लोक, कुणाच्या नोकरीनिमित्त. पण जे काही लोक करतात ते बरं खरंच खूप जास्त असं त्यांचं श्रमदान देतात. त्यांचे खरंच धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी सौ श्रद्धा संदीप मानकर. गेले सहा वर्ष झाले मी इथं नभांगण सोसायटीमध्ये राहते.
बरं, काय प्रतिक्रिया द्याल आपण सोसायटीविषयी?
गेले कित्येक सहा वर्ष झाली इथं सणसूद सगळे साजरे होतात आहे आणि प्रत्येक मेंबर ह्या सोसायटीमधले सगळे उत्साहितने इथं साजरा करतात.
बरं.
म्हणजे जिथं नवरात्र असेल, गणपती असतील, शिवजयंती असेल, दहीहंडी असेल, हे सगळे सण इथं साजरे केले जातात. आणि वरून मुलांना पण इथे इतके छान संस्कार होतात की या मुलांचे गेम्स घेतले जातात सगळे वे विविध प्रकारचे. महिलांसाठी पण इथं खेळ स साजरे केले जातात इथे.
बरं, आता मला असं एक सांगा, तळेगाव दाभाडे परिसरात अनेक ठिकाणी आता मोठे मोठे बिल्डिंग होत आहेत, परंतु काही ठिकाणी पार्किंगची समस्या किंवा लहान मुलांना खेळायला जागा नसते.
हो, बरोबर.
या ठिकाणी अतिशय सुसज्ज असा हॉल आहे.
बरोबर.
समोर गार्डन आहे, तर याच्याबद्दल आपलं काय सांगणं आहे?
हं. मी बघितलं नभांगण सोसायटी इतकी सुंदर आणि स्पेशियस म्हणतो ना आपण आहे की मुलांना इथं गार्डन आहे. आजकाल ह्या दुसऱ्या बिल्डिंगला जर आपण गेलो बघायला तर तिथं गार्डन पण असतं.
बरं
इथं गार्डन आहे, पार्किंगची सुविधा खूप सुंदर आहे.
बरं
नंतर इथं स्पे एवढं हे आहे की चालायला जागा पण आहे, फिरायला तुम्ही महिला फिरू शकता, पुरुष लोक फिरू शकतात, मुलांना खेळायला पण आहे. पाणीच चोवीस तास आहे इथे, पाण्याचा कधी आतापर्यंत प्रॉब्लेम नाही आला. प्यायचं पण पाणी आणि जे आपण नेहमीच्या ह्याला पण वापरतो पाणी, तर चोवीस तास इथं पाण्याची सोय केली जाते. तर हो.
बरं हा जो आता गणेशोत्सव चालू आहे, साधारण पाचवा दिवस आहे, तर नक्की काय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं वाटतं की बाबा या ठिकाणी अनेक आता पारंपरिक पोशाखामध्ये सर्व मुलं आहेत, स्त्रिया आहेत, तर नक्की काय भावना प्रकट होतात?
हो. गेले आत्ता हे पाच दिवसामध्ये इतके वेगळे वेगळे प्रकारचे खेळ त्यांनी मुलांसाठी घेतले जातात, ते महिलांसाठी घेतले जातात. ते आज महाप्रसाद होता इथे आणि दरवर्षी महाप्रसाद इथं केला जातो. इतकं सुंदर असते त्याची चव ते सगळे महिला ह्याच्यात येतात, सगळे म्हणजे नभांगण सोसायटीतले जितके सगळे लोक आहेत तिथं आपले येतात, त्याचा आनंद हे करतात, व्यक्त करतात इथं महाप्रसादाचा. आणि मग मंगळागौरी ते पण असते इथे, सगळे साजरे केले जातात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मंजुळा ज्ञानेश्वर टकले. गेले हो, गेले दहा वर्ष आम्ही इथं आहे.
बरं, आता आपण नभांगण सोसायटीमध्ये राहता, काय सांगाल आपण सांगा.
आलं नवीन बिल्डिंग केली आमच्या जागेतच.
बरं
पण सगळी खूप चांगली आहेत मुलं. आमची मुलं तिकडं ते चौरे मित्रमंडळ चालवतात ना, मग ही जे नवीन मुलं आलेत ना, यांनी सगळे कार्यक्रम करून छान करतात, बायकांचे, मुलांचे, सगळ्यांचे.
बरं
आणि खूप मायाळू आहे.
बरं आपण पहिल्यापासून या ठिकाणी राहताय, परंतु नवीन लोक आलेत, मग नवीन लोकांचं सहकार्य कसं आहे किंवा तुमचं कसं आहे?
हो ह्या हो, खूप चांगली आहेत. छान आहे, सगळी चांगली आहे, मायाळू आहेत सगळी, त्यांचं काही नाही आहे.
ठीक. मॅडम नमस्कार,
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझे नाव शीतल विष्णू मगदूम. मी या सोसायटीमध्ये गेले आठ नऊ वर्ष झाले राहते आहे.
बरं.
दोन हजार सतरापासून मी इथे आहे. आल्यावर जवळजवळ एक दोन तीन वर्ष किंवा पहिले दोन चार वर्ष म्हणता येईल की इथे खूप छोट्या प्रमाणात कार्यक्रम साजरे व्हायचे. पण आता अलीकडे जसा आमचा हा ग्रुप तयार झाला आहे, म्हणजे अध्यक्ष, खजिनदार वगैरे हा जो ग्रुप तयार झाला आहे, त्या या कार्यकर्त्यांमुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे ॲक्च्युली दोन तीन वर्षांच्या मुलांपासून ते जवळजवळ पन्नास साठ वर्षांच्या वयस्कर लोकांपर्यंत सगळे इथे जे खेळ घेतले जातात, कार्यक्रम होतात, ते सगळे पार्टिसिपेट होऊ शकतात इथे आणि खूप एन्जॉय करतात. आणि प्लस आता कार्यकर्ते ज्या पद्धतीने इथे असे देखावे तयार करतात त्यामुळे छोट्या मुलांना खूप काही शिकण्यासारखं असतं यातून, की आता इथे दिवेघाट केला आहे तर दिवेघाट ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्षात जाऊन नाही बघितला तो इथे अशा देखाव्या थ्रू त्यांना ते समजलं जातं. बाकी छोटी मुलं जी आहेत ती कार्यकर्त्यांबरोबर, ज्या कार्यकर्त्यांची छोटी मुलं येतात, आता ज्यावेळी हा देखावा करायचं काम चालू होतं त्यांची प्रिपरेशन पंधरा दिवसांपासून चालू आहे. त्यांच्याबरोबर त्यांची छोटी मुलं यायची आणि त्यांना त्यांच्या कामांमध्ये मदत करायची, म्हणजे हे कसं करायचं ते कसं करायचं, म्हणजे अगदी हौसेने विचारून खूप मनापासून त्यांनीही मदत केली आहे त्यांना, त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती झाल्यात. ही पंढरीची वारी आहे, विठोबाकडे जाते वगैरे, हे त्यांना आता या वयातच खूप लहान वयात सम समजायला लागले. बाकी आता छोट्या मुलांसाठी विविध गुण गुणदर्शनांचे कार्यक्रम होतात, त्यामुळे मुलांचं स्टेज डेअरिंग वाढतं. बाकी महिला वगैरे खेळांमध्ये पार्टिसिपेट होतात, त्यामुळे महिलांचं पण धाडस वाढतं. ज्या महिला घरी बसून असतात त्या अशा निमित्ताने बाहेर येतात, एकमेकांशी बोलतात, एकमेकांमध्ये मिसळतात. हे आमच्यासाठी खूप चांगले क्षण आहेत ॲक्च्युली.
सोसायटीतील अनेक आता नवीन नागरिकसुद्धा या ठिकाणी राहायला आलेले आहेत.
हो हो.
अ, आपण अ, समजा पाहतो की पन्नास साठ जरी फ्लॅट असेल तरी थोडंसं काहीतरी त्यांच्यात वादविवादाचे प्रश्न होते. तसं आपल्या सोसायटीत कधी काही घडलं आहे का?
हो हो हो. नाही नाही, आत्तापर्यंत असं आमच्या सोसायटीमध्ये कधीच घडलेलं नाही आहे. खूप एकजुटीने सगळे करत असतात प्रत्येक गोष्ट.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी अनुराधा पराग भेके. मी नभांगण सोसायटीत राहते.
बरं, साधारण किती वर्षापासून आपण या ठिकाणी राहतात?
मी इथे सात वर्ष झाली आहे नभांगण सोसायटीत राहायला येऊन.
बरं, आज या ठिकाणी अ, गणपती उत्सवाचा पाचवा दिवस होता. या ठिकाणी काय कार्यक्रम होता आणि काय माहिती द्याल आपण?
आज सातव्या आज पाचव्या दिवशी सत्यनारायणची महापूजा होती आणि तसंच सोसायटीने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. आणि जे आयोजन केले अध्यक्ष, कार्यकर्ते सर्वांनीच खूप छान आयोजन केलेलं आहे. महाप्रसादही खूप छान झालेला आहे.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव सौ धनश्री ऋषिकेश शिंदे.
बरं, अ, राहायला आपण नभांगणमध्ये जात.
हो, नभांगणमध्ये.
बरं, काय सांगाल सोसायटीविषयी? आता छान कार्यक्रमसुद्धा चालू आहेत.
हं. गेली नऊ वर्ष मी इथेच राहते नभांगण सोसायटीत. तळेगावमध्ये बारा वर्ष राहते, पण नभांगण सोसायटीमध्ये नऊ वर्ष राहते. आणि सोसायटीमध्ये जेव्हा प्रथम राहायला आले तेव्हा इतके एवढे म्हणजे नाही का, गणपती उत्सव हा फक्त छोटी मुले नाही का, म्हणजे असे मुलं साधं क्लब हाऊसमध्ये बसवत होते. परंतु आता कार्यकर्ते नभांगणवासीय वाढल्यामुळे सगळे अध्यक्ष जे त्यांचे कार्यकर्ते ते वाढल्यामुळे त्यांनी जोमाने आता कार्यक्रम गेली पाच वर्ष खूप छान छान पद्धतीने नभांगणमध्ये क्लब हाऊसमध्ये चांगल्या प्रकारे घेतात. आणि एक विशेष आहे सोसायटीचं सांगण्याबद्दल की सांस्कृतिक वारसा हा लहान मुलांना आत्तापासूनच समजतोय. हे आमच्या सोसायटीचं मुळात हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की सांस्कृतिक वारसा जपला जातो, सगळे सण साजरे केले जातात, मुलांना सगळ्या सणांची माहिती मिळते.
बरं बरं, ओके. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव सुवर्णा अमोल दळवी.
बरं, काय सांगाल आपण सोसायटीविषयी आणि कार्यक्रमाविषयी?
अ, मी इथे पाच सहा वर्ष झाले राहते आहे. मला खूप छान वाटलं. जिथे पहिली राहत होती तिथल्यापेक्षा मला खूप छान वाटली ही सोसायटी. इथे बरीच मोठी जागा आहे. असं आता बघाल तर बाकीकडे कुठेच असा स्पेस भेटत नाही आपल्याला. मुलांना खेळायला गार्डन मिळत नाही. पार्किंग खूप उत्तम आहे इथे आणि कोणीसुद्धा आलं तरी त्यालाही छान पार्किंग मिळू शकते. कुणी कुठे कितीही गाड्या आल्या, काही झालं तरी. आणि मुलांना खेळ मेन म्हणजे मुलांना खेळण्याचा प्रश्न. आताच्या पिढीला खेळणं हा प्रकार खूप कमी झाला. सगळे मुलं मोबाईल वगैरे, टी व्ही त्याच्यामध्ये गुंतलेले असतात. त्याच्यामुळे आता खाली मुलं येतात संध्याकाळ झाली की एक तास का होईना पण ते खेळतात गार्डनमध्ये वगैरे. त्याच्यामुळे ह्या सो सोसायटीचं कौतुक आहेच आम्हाला आणि अशी जागा कुठेच नाही आहे. खूप छान आहे आमची सोसायटी आणि त्याचे कार्यक्रम तर उत्तमच होतात.
ओके. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी स्नेहल कुलदीप चापले.
बरं,
मी इथली नभांगणवासी, नभांगणमध्येच राहते. गेली सात वर्षापासून मी इथेच राहते आहे. तर आमच्या सोसायटीबद्दल सांगू इच्छिते की म्हणजे इथे विविध कार्यक्रम केले जातात आणि जसं की गणेशोत्सव होतो आहे, तो दरवर्षी होतो आमच्याकडे गणेशोत्सव आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळे आमच्याकडे कसं डेकोरेशन वगैरे केल्या जातं आणि विविध कार्यक्रम पण केले जातात. आणि जसं यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे as compare to other society आमच्या सोसायटीमध्ये खूप जास्त स्पेसियस जागा असल्यामुळे मुलं जे आहेत ते खाली खेळतात आहे आणि त्यामुळे कसं म्हणजे मोबाईल टायमिंग वगैरे तो पण कमी झालेला. आणि काय म्हणतात, कार्यक्रम जे आहेत ते कसं आता नवरात्र पण होतात, म्हणजे लेडीजसाठी पण विविध कार्यक्रम असतात आणि त्याऐवजी होळी, दहीहंडी, म्हणजे असे विविध कार्यक्रम प्रत्येक सण आमच्या इथे साजरा केला जातो.
ओके, धन्यवाद.